जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. आज आपल्या प्रियांशी फोटोग्राफी या शॉपला भेट देण्यासाठी आपले हरिभाऊ राऊत, जे अतिशय त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आहे आणि ते असे प्रसिद्ध असे युट्यूबर आहेत आणि इंस्टाग्रामवरही त्यांचे अतिशय फॉलोअर आहेत चांगले आणि जालना जिल्ह्यात भाऊचं नाव असे प्रसिद्ध आहे. तर यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगायचं म्हणजे पाटलांचं जे काम आहे राऊत साहेबांचं, हे आपले जे संघर्ष योद्धा आहेत, जे मनोजदादा जरांगे पाटील यांना कव्हरेज देण्याचं काम आपले हरिभाऊ राऊत हे करत असतात. अतिशय त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आपण त्यांच्याच तोंडातून ऐकणार आहोत. तर तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव तुम्ही नक्की सांगा एकदा आणि मग त्यापुढे मी बोलणार आहे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या ज्यावेळेस आंदोलन हे सुरू झालं, त्यावेळेस जी बिकाऊ मीडिया आहे ती त्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं कव्हरेज देत नव्हती. परंतु मीच नव्हे तर माझ्यासारखे असंख्य जे मराठा सेवक आहेत त्यांनी आपल्याच मोबाईलला मीडिया बनवलं आणि त्या मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या आंदोलनाला कव्हरेज देण्याचं काम केलं. नंतर मग त्या आंदोलनाची दखल संपूर्ण राज्यानंच नव्हे तर देशभराने घेतली आणि नंतर मग मीडियाचा त्या ठिकाणी फोकस हा वाढला. हरेंद्र राऊत ब्लॉग नावानं माझं एक यूट्यूब चॅनल आहे आणि पाटलांच्या संबंधितले व्हिडिओ टाकण्याचं मी माझ्या चॅनलला काम करतो. तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या आणि माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आपण त्यांना त्यांच्याकडून आपण त्यांच्या चॅनलचं नाव काय आपण त्यांच्या हातात त्यांच्या तोंडातून यासाठी तुम्हाला बोललो, कारण कुठंतरी मिस्टेक झाली नाही पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटील हे नाव आता नुसतं महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर हे पूर्ण भारतासाठी प्रसिद्ध झालेले आहे. तर अतिशय मित्रांनो, जरांगे पाटलाचे जे काही व्हिडिओ असतील, जे पहिल्यापासून जे आंदोलन चालून झालेले हे त्यांच्या चॅनलला आहे. त्यांच्या रील्स वगैरे सर्व काही आपल्याला पाटलांच्या चॅनलवर, जे युट्यूब चॅनलवर भेटणार आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडले, आवडणार तर आहेच, कारण मनोज जरांगे पाटील हा अख्ख्या महाराष्ट्रासाठी आवडणारा विषय आहे आणि त्यांनी जो विषय घेऊन ते पुढे निघाले आले मराठा समाजासाठी. तसेच हे युवक आहे जे मराठा समाजासाठी काम करत असतात, यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे काम करत आहेत. तर नक्की तुम्ही आवडणारे व्हिडिओ नक्कीच प्रत्येक आपल्या मराठा युवकाला असो, प्रत्येकाला हे व्हिडिओ शेअर केले पाहिजे. अतिशय चांगलं चॅनल यांचं आहे. तर नक्कीच हरेंद्र राऊत पाटील या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. आणि नंतर आता 2 मिनिटासाठी पाटील बोलणार आहेत.
खरं तर मित्रांनो, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कव्हरेज देणं हे म्हणजे एक समाजाचं एक बाबा काहीतरी आपण छोटासा कार्यकर्ता आहे, या सगळ्या लढ्यामध्ये आपले फुलना फुलाची पाकळी काहीतरी योगदान असलं पाहिजे, या हेतूनेच आपण व्हिडिओ बनवतो आणि भविष्यात पण बनवत राहू, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. Bhandarge पाटलांना जर का सांगायचं झालं तर एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील Bhandarge पाटील त्या कुटुंबातून आलेले आहेत. दुधना काळेगाव हे पाटलांचं एक गाव आहे.
त्या छोट्याशा गावातून शेतकरी कुटुंबातून जन्म घेतलेला असताना कुठलीही व्यवसायाची पार्श्वभूमी नाही, कोणतंही पाठबळ नाही, परंतु स्वतःच्या कर्तृत्वावरती या आपल्या मराठा तरुणाने स्वतःचं साम्राज्य जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी शॉप टाकलं, स्वतःचं स्टुडिओ आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि यांचं या प्रियांशी फोटोग्राफीचं नाव आता जिल्ह्याभरात राहिलेलं नाही मित्रांनो, संपूर्ण राज्यभरामध्ये या प्रियांशी फोटोग्राफीच्या माध्यमातून Bhandarge पाटील हे सेवा देत असतात ते आणि त्यांची टीम जी आहे ती उत्कृष्ट प्रकारे फोटोशूट करते, व्हिडिओ शूटिंग करते. जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये देखील पाटलांनी शूटिंगचं काम केलं आणि हजारो लोक, लाखो लोकांपर्यंत त्या ठिकाणी पाटलांचं आंदोलन पोहोचवण्याचं यांनी देखील काम केलं. त्यामुळे यांचं पण खऱ्या अर्थानं मी या निमित्तानं अभिनंदन करेल आणि आभार देखील मानेन की यार तुम्ही जे समाजाचे. आणि तुम्हाला सांगायचं जर झालं मित्रांनो तर पाटलांची तर लढाई चालूच आहे, परंतु ज्यावेळेस रस्त्यावर उतरायचं काम ज्यावेळेस पडतं त्यावेळेस Bhandarge पाटलासारखा एक तरुण स्वतःचा व्यवसाय बंद करून समाजासाठी कोणत्याही आंदोलन असू द्या कुठंही हा माणूस भक्कमपणे उभा राहतो आणि जे काय होईल त्या परिणामाची पर्वा न करता Bhandarge पाटील हे नक्कीच समाजासाठी नेहमी उभा राहत असतात. त्याच्यामुळं त्यांचं खरंच करावं तितकं कौतुक या ठिकाणी कमीच आहे. बाकी Bhandarge पाटील यांचं हे जे स्टुडिओ आहे हे जालन्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या आझाद मैदान या ठिकाणी हे कॉम्प्लेक्स आहे आणि या कॉम्प्लेक्समध्ये प्रियांशी फोटोग्राफी म्हणून यांचं या ठिकाणी स्टुडिओ आहे. तर नक्कीच या स्टुडिओला भेट द्या. एकदम टॉपचे फोटोग्राफर म्हणता येईल असे आमचे मित्र आहेत आणि या मित्रांना इतकी प्रगती केलेली बघून खरंच माझ्यासारख्या मला खूप भरून आलेलं आहे की यार खरंच एक नंबर आपलं. आणि तरुणांनी, आजच्या तरुणांनी नोकऱ्यामध्ये तर ट्राय कराच, परंतु ज्यावेळेस तुम्हाला नोकऱ्या लागल्या नाही त्यावेळेस बी ऑप्शन म्हणून तुम्ही व्यवसाय निवडू शकता. या नक्कीच म्हणजे व्यवसायामधून तुम्ही तुमच्या नोकरी इतकं, नोकरीपेक्षा पण दुप्पट तिप्पट तुमचा व्यवसाय फुलू शकतो, वाढू शकतो. त्यामुळं Bhandarge पाटलांचा आदर्श घेणं खऱ्या अर्थानं आपल्या तरुणांनी घेतला पाहिजे. दुसरा मुद्दा जर सांगायचं झालं तर Bhandarge पाटलांनी प्रियांशी फोटोग्राफीचा व्यवसाय तर एकदम चांगला उत्कृष्टपणे ते चालवत आहेत, परंतु त्यांचं युट्यूबला आता युट्यूब चॅनल देखील मित्रांनो त्यांनी सुरू केलेला आहे. युट्यूब चॅनल असो किंवा इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात नेहमी राहणार आहे. आतापर्यंत त्यांचे जे व्हिडिओ युट्यूबला आलेले आहेत तर खरंच जर सांगायचं झालं मित्रांनो तर आपण ज्यावेळेस आपल्याला जर बोर वाटलं किंवा असं जर वाटलं तर आपण काय करतो, एकतर मालिका बघतो, सिरियल बघतो किंवा पिक्चर बघतो. परंतु Bhandarge पाटलांचे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद त्या व्हिडिओमध्ये मिळत असतो. एकदम तुम्हाला यांचे व्हिडिओचे येणार आहेत किंवा टाकलेले आहेत, त्यांनी एकदम भारी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यांचे काही दिवसच झालेले आहेत, तर आतापर्यंत त्यांचे 3.5-4 हजारापर्यंत सबस्क्रायबर्स आतापर्यंत त्यांचे वाढलेले आहेत. याच्यावरून आपण कल्पना करू शकतो की त्यांचे चॅनल किती चांगले असतील. लवकरच पाटलांचं चॅनल मोनेटाईज पण होणार आहे. तर पाटलांना खरंच मी भरपूर अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचं चॅनल तुम्ही लगेच आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून त्यांच्या चॅनलचे जे नोटिफिकेशन आहे तर ते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळतील. आणि एक सर्वसामान्य कुटुंबातील तरुण आहे, तर आपण पण सर्वसामान्य कुटुंबातील आहे, तर मग आपल्यासारखाच आपला भाऊ आहे, तर मग त्यांचे चॅनल आपण इतरांचे चॅनल सबस्क्राईब करतो का नाही? आपण फालतूचे व्हिडिओ बघितल्यापेक्षा Bhandarge पाटलांचे जर का तुम्ही व्हिडिओ बघितले तर खरंच तुम्हाला तुमचं सबस्क्रायबर करणं हे तुम्हाला कुठंतरी वाटेल की नाही यार, आपण चांगल्या व्यक्तीला सबस्क्राईब केला आहे आणि भरपूर काही शिकायला या आपल्या रांगड्या आणि गावरान तरुणाकडून मिळेल आणि एक व्यवसायात सुद्धा तुम्हाला एक मोटिवेशन भेटून जाईल की नाही, एक छोट्या सर्वसामान्य आता पाटील त्यांच्या घरचे, त्यांच्या शेतातले किंवा त्यांच्या घरच्याचा पण परिचय देतात. पाटलांच्या घरचे आपण बघितलेले आहेत आपल्या चॅनलवरती या, किंवा एकदम सर्वसामान्य कुटुंबातील आहे, कुठली पार्श्वभूमी नाही राहू, पण इतकं मोठं साम्राज्य जर का उभा करायचं म्हणलं तर not a joke मित्रांनो. एक नंबर वाटलं, पाटलांच्या शॉपला भेट दिली, एकदम भारी वाटलं. पाटलांचं चॅनल असंच इथून पुढं फुलत जावो आणि नक्कीच हे पाटलांनी एक टार्गेट ठेवलेलं आहे, या एक वर्षाच्या काळामध्ये 1 लाख सबस्क्रायबर त्यांचे त्यांना करायचे आहे, हा त्यांनी दृढ निश्चय केलेला आहे. तर मी त्यांना खरंच भविष्यात येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये त्यांच्या चॅनलच्या 1 लाख सबस्क्रायबर सुद्धा या ठिकाणी कंप्लीट होतील आणि याच ठिकाणी तुम्हाला पाटलांचं सिल्वर प्ले बटनचं जे अवॉर्ड यूट्यूब देतं ते नक्कीच आपल्याला या ठिकाणी लटकलेलं दिसेल, टांगलेलं दिसेल, लावलेलं दिसेल. तर ह्याच मी या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.